नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharogari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सारंगने मात्र पडद्यावर मेणबत्ती फेकून पूर्ण त्यांची फोटो फ्रेम जाळलेली असते आणि रागातच चल आई आणि चल ताई असं म्हणून सगळ्यांना घेऊन तो तिथून निघून जातो. त्यांच्या पाठोपाठ आता जाताना सुद्धा सारंग तिथल्या वस्तू पाडत पाडतच जातो. इकडे आता सौमित्र आणि अवंतिकाला सुद्धा तिथून जाणं भाग असतं. त्यानंतर आता तिथे उभे असलेल्या ऋषिकेशकडे मात्र आता त्याला समजवण्यासाठी जानकी जाते, तर लगेचच ऋषिकेश तिच्यासमोर हात जोडतो आणि तो म्हणतो की फारच छान माझा वाढदिवस तू आज साजरा केला आहे आणि तिथून रागानेच निघून जातो. त्यानंतर आता सगळ्या गावकऱ्यांना सुद्धा तो निघा म्हणून सांगतो. इकडे आता सगळे निघून गेल्यावर फक्त ऐश्वर्या आणि जानकीच तिथं असते. त्यामुळे आता ऐश्वर्या पुन्हा तिला म्हणू लागते, बिचारी आली होती नाती जोडायला पण काय झालं. त्यावर आता तीही निघून जात असते. इतक्यात जानकी तिला थांबवते आणि ती म्हणते, तुला माहीत नाही खरं तर आज बरं झालं पुन्हा एकदा तू हे सगळं असं केलंस. तुला ती कासव आणि सशाची गोष्ट माहिती असेल ना, त्यामध्ये सगळ्यांना नेहमी असं वाटतं की ससाच जिंकणार, ससाच जिंकणार आणि सशाला पण तसंच वाटतं. पण शेवटी काय होतं, कासवच जिंकतो. आणि हरकत नाही, पण मी तुला सांगितलं आहे ना त्याचप्रमाणे होईल. मी वाजत गाजतच रणदिवेंच्या घरी येईल हे तू विसरू नको. आणि त्यानंतर ती पाण्याचा जग घेते आणि तिथे लागलेली आग विझवते. हे बघून ऐश्वर्या थक्क होते. त्यानंतर मात्र पुढे जानकी तिला म्हणू लागते, तुला काय वाटलं, तू आग असेल तर मी पाणी आहे, तू विष असेल तर मी अमृत आहे. त्यामुळे हे विसरायचंच नाही मी कोण आहे. आणि आता तुला मी सांगेल बरोबर येत्या काळातच कसं कुटुंब जोडायचं असतं तेही तुझ्या नाकावर टिचून मी हे सगळं माझं कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आणेल असं म्हणून तीही तिथून रागानेच निघून जाते. दुसरीकडे ऋषिकेश प्रचंड घरामध्ये रागामध्ये असतो. इतक्यातच आता तिथे जानकी पोचते. ओवी मात्र खूपच रडत असते. आता सगळा प्रकार बघून ऋषिकेश तिच्याकडे रागाने बघतो. लगेचच ओवी आईला जाऊन बिलगते आणि रडू लागते. तेव्हा ती म्हणते, ओवी बाळा एवढं काही झालं नाही, तू घाबरू नको, तुला ना शेजारच्या आजी बोलवत आहे. आणि असं म्हणून ती लगेचच ओवीला तिकडे पाठवते आणि त्यानंतर दरवाजा लावून घेते आणि ऋषिकेशशी बोलण्याचा प्रयत्न करते. मात्र ऋषिकेश आता प्रचंड रागवलेला असतो आणि तो तिला खूप काही बोलू लागतो की खरंच इतक्या दिवस मला बाहेरच्यांनी त्रास दिला, पण आज तूही मला त्रास दिला. शेवटी तू माझी बायको आहे ना, तर आता काही फायदा बोलून नाहीये या गोष्टीला, तुला समजतच नाही ना. खरं तर तुझे आभार मानतो मी, तू आज माझा वाढदिवस खरंच खूप साजरा केला. जेव्हा तू ते ॲप डाउनलोड केलं ना तेव्हा मला असं वाटलं होतं की खरंच तुला अगदी मिठी मारून सांगावं की खरंच तू माझा वाढदिवस आज खूप छान साजरा केला आहे. पण दुसऱ्या क्षणाला तू त्या परक्या लोकांना तिथं आणलं ना, त्यामुळे माझ्या डोक्यामध्ये इतकी सनक गेली ना, खरं तर तू एक चांगली बायकोच नाहीये, तुला हेच कळत नाहीये, ही कुटुंब जोडण्याच्या नादामध्ये तू आपल्या दोघांना वेगळं करते आहे. हे ऐकताच आता लगेचच जानकी त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि त्याला मिठी मारते. परंतु ऋषिकेश म्हणतो, मी बरोबर सांगतोय जानकी, काय आहे ना, तुला कळतच नाहीये, तू आपल्यामधला दुरावा वाढवते आहे आणि एक चांगली बायको असं करूच शकत नाही. त्यामुळे आता तुझ्यावर सुद्धा मी कधीच विश्वास ठेवणार नाही आणि तुलाही कधीही यापुढे सपोर्ट करणार नाही, असं म्हणून तो तिच्यावर फार. दुसरीकडे आता घरामध्ये सारंगही मोठा तमाशा घालतो आणि तो सांगू लागतो की बघ आई, आता तुला कोण योग्य वाटलं आणि कोण नाही. आणि त्यानंतर आता सौमित्राला जाब विचारतो, तूच केलं होतं ना सगळं हे, तूच आम्हाला खोटं बोलून तिथं नेलं ना, आणि कळलं ना तुला आता काय आहे काय नाही. तर त्यावर मात्र आता ऐश्वर्याही मध्ये मध्ये ओरडू लागते. तर लगेचच ऐश्वर्या पुढे म्हणते की अरे एकटं त्यांना कशाला दोष देतो, त्यांची ही बायको पण आहे ना त्यामध्ये सामील, त्या बाहेरच्या लोकांसाठी ते सगळं एवढं करत आहे. तेव्हा अवंतिकाही चिडते आणि तिला बोट दाखवून म्हणते, बाहेरची तू आहे ऐश्वर्या, दादा आणि वहिनी या घरातले आहे, लक्षात ठेवायचं. लगेचच ऐश्वर्या तिच्यावर धावून जाते आणि म्हणते, ए एल एल बी, हा तुझा बोट आहे ना खाली ठेवायचा माझ्याशी बोलताना, नाही तर या घरामध्ये एकच हात घेऊन फिरशील. असं म्हटल्यावर आता सौमित्र ऐश्वर्यावर प्रचंड जोरात ओरडतो. तेव्हा आता सारंग त्याला बोट दाखवून म्हणतो, माझ्या बायकोवर ओरडायचं नाही दादा, हे सांगून ठेवतो. आणि आता सौमित्राला फारच आश्चर्य वाटतो. त्यानंतर तो म्हणतो, एवढं सगळं बघितलं ना तुम्ही, तरीसुद्धा तुम्हाला हेच वाटतं आहे का की आम्हीच चुकीचे आहे म्हणून? कसे काय तुम्ही असे वागू शकता? आणि तू हे सगळं खोटं बोलून केलं आहे ना, त्यामुळे यापुढे मी आयुष्यात तुझ्यावर कधीही विश्वास ठेवणार नाही. आणि आता तिथे दुखावली गेलेली सुमित्रा काही एक अक्षर बोलत नाही. पुन्हा सारंग तिच्याकडे जातो आणि सांगू लागतो, आई आता तरी डोळे उघड आणि असं काय आहे ना खरं खोटं ते बघ. मी तू मी आणि ऐश्वर्या तुला चुकीचं वाटतो की ते दोघं चुकीचे आहे, तू आता तरी सांग. आणि असं बोलल्यावर तरीही काहीच बोलत नाही. आणि आता अवंतिका पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आता सारंग अजूनच चिडत असतो आणि ऐश्वर्या अजून काही काही बोलत असते की तुम्हाला काय वाटतं आहे, एवढे तिथे पुरावे बघितले ना तुम्ही. तर लगेचच सौमित्र म्हणतो, पण कशावरनं हे सगळं या ऐश्वर्याने केलं नाही. आणि अवंतिका म्हणत होती, पण ऋषिकेश दादा तर तिथेच होते ना. तेव्हा लगेचच सौमित्र म्हणू लागतो, हो बरोबर आहे, हे सगळं त्या ऐश्वर्यानेच घडवून आणलेलं आहे. आणि हे ऐकतात आता सारंगाचा अजूनच संताप होतो. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेश अजूनच जानकीवर आरोप करत असतो, यापुढेही जर तुला हे कुटुंब एकत्र आणायचंच असेल ना तर खरंच आता तुला जे करायचंय ना तू ते कर, पण आता माझा तुला कुठलाच सपोर्ट मिळणार नाही आणि कुठलीही मदतही मिळणार नाही आणि कुठलाच पाठिंबा नाही, असं म्हणून तो तिच्यावर प्रचंड चिडतो आणि सांगतो की हे लक्षात ठेवायचं, हा ऋषिकेश सांगतो आहे जानकी रणदिवे, असं म्हणून तो रागातच घरातनं आता बाहेर पडतो. दुसरीकडे आता सारंग सौमित्राला म्हणतो, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, हे या ऐश्वर्याने केलं आहे, त्यांनीच मुद्दामून हे माणसं पाठवले का? तेव्हा सौमित्र म्हणतो, नुसतं म्हणायचं नाहीये, मला खात्री आहे, कारण तिने हे केलेलं आहे आणि तिनेच माणसं पाठवली आणि त्यानंतर तो व्हिडिओ काढून आणला. तर तेव्हा आता लगेचच सारंग अजून ओरडतो, दादा तुम्ही दोघंजण वकील आहात ना, मग काय पुरावा आहे तुमच्याकडे, हे माझ्या बायकोनी केलं आहे, प्रत्येक वेळेस तुम्ही तिच्यावर आरोप करता. आणि पुन्हा आता तो सुमित्राला समजवण्याचा प्रयत्न करतो, बघ आई तू आपल्या घरामध्ये अशी दोन माणसं राहतात की ते त्या दादा वहिनीचा सतत पुळका करत असतात आणि त्यांच्यावर आता विश्वास ठेवत जाऊ नको. आणि अजूनही तो आता खूपच सुनावतो. त्यानंतर सारंग आता सौमित्रासमोर जातो आणि म्हणतो, दादा यापुढे मी तुझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही हे लक्षात ठेव. आणि असं म्हणून तिथून रागानेच निघून जातो. इकडे मात्र ऐश्वर्याही सारंग करत त्याच्या मागे निघून जाते. दुसरीकडे सुमित्राची अवस्था वाईट असते, त्यामुळे अवंतिका जाऊन तिच्यासाठी पाणी आणते आणि सौमित्र आणि अवंतिका तिला समजवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ती पाणी घेत नाही, परंतु तुम्ही काळजी करू नका असं म्हणता जाता सुमित्रा म्हणते, कशी काळजी करू नको, माझं हे सगळं बिघडलेलं कुटुंब आता कधी नीट होणार आहे मलाच माहिती नाही आणि त्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, आई तू खरंच काळजी करू नको, लवकरच नानाही बरे होतील आणि मग सगळं पूर्वीसारखं होईल. तेव्हा सगळ्यांसमोर सत्य येईल, आम्ही कोर्टात जसं म्हणतो ना न्याय मिळेल, भलेही लेट मिळेल पण थेट मिळेल, असं म्हणून आता तो आईला समजावू लागतो. त्यानंतर मात्र आता दोघेही सुमित्राची काळजी घेऊ लागतात. दुसरीकडे मात्र आता सकाळ झालेली असते आणि इकडे ऋषिकेश आणि जानकीचं गोड असं भांडण सुरू असतं. दोघांची एकमेकांना टक्कर होते आणि एकमेकांशी दोघेही बोलत नाही आणि मध्येच आता ओवीला घेत असतात, तिच्याशी बोलून दोघेही एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा ओवी म्हणते, आता पुन्हा एकदा टक्कर मारावी लागेल नाहीतर शिंग येईल. तर आता ऋषिकेश म्हणतो, त्याची काही गरज नाही, तुझ्या आईला ऑलरेडी शिंग आलेली आहे. आणि आता लगेचच जानकीला राग येतो आणि दोघेही एकमेकांशी बोलत नाही. परंतु आता ऋषिकेशला टूथपेस्ट पाहिजे असते आणि जानकीला तो विचारत नाही, त्यामुळे त्याला नवीन टूथपेस्ट सापडत नाही आणि तो जुनीच घेतो आणि ती पेस्ट बाहेर काढण्यासाठी तो इतकी ताकद लावतो की आता ती पेस्ट त्याच्या तोंडावरच उडते आणि म्हणून दोघींना प्रचंड हसू येतं आणि त्यामुळे तो ओरडतो, हसायला काय झालं, माझं काम झालं आहे, आता मी जातो आवरायला, असं म्हणून तो आतमध्ये निघून जातो. जाताना मात्र पुन्हा पडद्यामध्ये अडकतो आणि ओवीला खूपच हसू येतं आणि त्यावर आता जानकीलाही हसू येतं आणि ती टाळी मागते. तर ओवी तिला टाळी देणार इतक्यातच ती म्हणते, हसू येत आहे का, आवरायचं नाही का, शाळेत नाही जायचं का? तेव्हा ती म्हणते, आई आज मला सुट्टी आहे, पण मला इथे जवळ राहणारी माझी फ्रेंड आहे ना, तिच्याकडे जायचं आहे खेळायला. तर तेव्हा ती म्हणते, ठीक आहे जा, पण आवरून जा. आणि असं म्हणून ओवीसुद्धा होकार देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या मात्र तिच्या वडिलांना भेटायला आलेली असते आणि त्यानंतर ती म्हणते की त्या जानकीने मला आव्हान दिलं आहे ना की एका महिन्यात ती वाजत गाजत येणार आहे, तर आता मीच तिची वाजत गाजत वरात काढणार आहे, पण माझ्या स्टाईलने, असं म्हणून ती ज्यूस हलवत हसत बोलत असते. तेव्हा तिचे वडील म्हणतात, मग तुझ्या डोक्यात आहे तरी काय? दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशच्या घरी पोलीस आलेले असतात आणि ते त्याला अटक करायला आलेले असतात. तुमच्या विरोधात कंप्लेंट आहे. तेव्हा जानकी विचारते कोणी केली? तेव्हा ते सांगू लागतात सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे. हे ऐकताच मात्र आता जानकीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.